नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात शॉर्ट सर्किट झालेला आहे. कक्षातील 69 नवजात तिथं बालक होते. सुदैवानं कोणताही अनुचित प्रकार तिथं घडलेला नाही. शॉर्ट सर्किट झाल्यानंतर त्वरित सर्व बालकांना दुसऱ्या कक्षात नेण्यात आलेला आहे. शॉर्ट सर्किट झाल्याचं लक्षात आल्यानंतर सर्व परिचारिकांनी लगेचच बालकांना सुरक्षित दुसऱ्या कक्षात हलवलेला आहे. ही मोठी बातमी आपण पाहतोय. या कक्षात 69 नवजात बालक होती. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी सागर गायकवाड. सागर, काय घडलेलं होतं? कारण त्या कक्षात जवळपास 69 नवजात बालकं होती. नेमकं काय सुरू आहे?
नक्कीच मी आता नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामध्ये आहे आणि इथे जर बघितलं तर हे नवजात शिशु इथे जे 19 दिवसापर्यंत जे लहान मुलं आहेत यांचा जो भाग आहे यांच्या ठिकाणी तिथे SNCU
तर आपण पाहतोय नवजात शिशु कक्षात हा शॉर्ट सर्किट झालेला होता आणि त्या कक्षात जवळपास
धूर यायला लागला आणि ह्या धूर झाल्यानंतर इथूनच जे नवजात बालकं आहेत त्यांना काढण्यात आलेलं होतं आणि ह्याच ICU मधून हे जे सगळे 76 नवजात बालकं आहे यांना बाहेर काढण्यात आलं, यांना वेगळ्या वॉर्डमध्ये ठेवण्यात आलेलं. आपल्याबरोबर या सगळ्या संदर्भात इथे सामाजिक कार्यकर्ते दीपक डोके आहेत, आपण त्यांच्याशी बोलत. नेमकी काय घटना घडली होती, तुम्ही तात्काळ लगेच या संदर्भात जिल्हा रुग्णालयाला कळवलं आग लागल्यानंतर?
Nashik शहरामध्ये जिल्हा रुग्णालय आहे. जिल्हा रुग्णालयामध्ये लहान मुलांचा वार्ड आहे. लहान मुलांच्या वार्डच्या बाहेर लाईटीचे वायर गेले होते MSCBचे. त्याचा शॉर्ट सर्किट होऊन पूर्ण जिल्हा रुग्णालयाची लाईट गेली आणि काही वेळ ती लाईट बंद असल्यामुळे तिथे NICUमध्ये अतिदक्षता विभागामध्ये लहान मुलांच्या लहान बाळ असल्यामुळे त्यांना दुसऱ्या वार्डामध्ये हलवलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने डॉक्टर असो, जिल्हा रुग्णालय स्टाफ नर्स असो, सगळ्यांनी चांगलं काम केलं आहे आणि सर्व बाळ सुखरूप आहेत.
खरं ते सगळे बाल सुखरूप असल्याचं सांगितलं. आपल्याबरोबर याच बालकांचे काही नातेवाईक आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. तुमचं बाळ होतं इथे आणि नेमकी काय घटना घडली होती? इथून सगळे तुमचे बाळ काढले का?
हो, काढलं काढलं.
काय घटना घडली?
जेव्हा आम्ही खालच्या वॉर्डला होतो आणि आम्हाला माहिती मिळाली का वरती स्फोट झाला, स्फोट झाला, आम्ही वरती धाव घेतली, वरती धाव घेतली. इथं आलो तर धूर निघत होता बाहेर, पण मग आमच्या बाळाला सिस्टरांनी सुरक्षित आमच्या ताब्यात दिलेलं आहे.
तुमचं पण बाळ होतं का इथून?
हो.
काय सुरक्षित बाहेर काढलंय का?
हो, एकदम.
काय कसं आग लागली होती काय कळलं?
ते एवढं नाही माहिती, पण लाईटीचा फॉल्ट झालेला होता, त्याच्यामुळे त्यांनी सर्व बाळ एकदम सुरक्षित इथे आणले.
खरं तर हे सगळे आहेत आणि यांनीच ह्यावेळी हा ज्या बाजून निघाला होता तिथून यांचे जे बालकं आहेत या प्रशासनाने जे रुग्णालयातले कर्मचारी आहेत त्यांनी तात्काळ हलवल्यामुळे जो अनर्थ होता तो टळलेला आहे आणि या सगळ्या बाळांना सुखरूप स्थळी सुखरूप वाढ टाकण्यात आलेला आहे. आणि आता ही परिस्थिती जी आहे ती आता आटोक्यात आलेली आहे. जे बालकं जे उरले आहेत त्यांना देखील या विभागातून आता काढण्यात येत आहे आणि सुरक्षा जिथे वॉर्ड आहेत, ICU असेल किंवा अन्य काही ठिकाण असेल या ठिकाणी हलवण्यात आलेला आहे.
निश्चितच सागर, खूप खूप धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. एकूणच आपण पाहतोय सर्व बालकं सुखरूप आहेत.
Zee 24 Taas.